नवनाथ सुळ PSI तोही पैलवानच. हा छोटा नवनाथ सुळ लोणंदला सराव करतोय, नवनाथ चेंगेचा पट्टा. आणि समोरचा काळ्या रंगेचा सूरज काळे सदाशिवनगरचा. वय, उंची, वजन दोघांचंही सारखं. पिवळ्या रंगेचा नवनाथ आणि काळ्या रंगेचा सूरज अशी कुस्ती लागते. प्रथमे जाधव पवारवाडी आणि धुळदेव पांढरे नातेपुते, दत्तादेव काते मंथन गेजगे, तुकाराम सुळ पैलवान.
किरण माने सुद्धा आला नाही, शुभम नेमके आला नाही. ऐक, कुणाची लावते कशाला लावते, कुणाची लावते? दंडे पाकिट शेवट थांबल्यावर मिळणार नाही. तुला खरं सांगतो, कुस्तीच करावी लागेल. त्यांचा नियमच तसा आहे. पाकिट फुकाट कुणाला बघितलं बसले
नाही मिळतच देतच नाही
सोडवत बी नाही ते.
तू म्हणशील माझी कुस्ती घेतली
हो का, हे बसलं का
सोडवायचं.
आला, मी काय करू?
बाबाच्यासाठी
कुणाबर तरी कुस्ती खेळून घे, मी तुझ्या फायद्याचं सांगतो पहिलवान. तू कुस्ती करून घे परत
फुकाट देणार नाही गाव, त्यासाठी बसलो या.
काय काय वादावाद झाला तर द्यायची नाही त्या.
तक्रार वाढते.
श्रीकांत दंडे बरोबर कोण कुस्ती करणार आहे का? ताबडतोब पुढे यायचं आहे, आत यायचं आहे पैलवान. कब्जा घेतला नवनाथ ना.
दादाची गाडी घेतली का त्यांची गाडी?
सुलतान शेख आत या आता. आका ढेकळे किरण मुई, धीरज विवरकर, आका सोनवणे. फोटोत आहे म्हणून उशीर करायचा नाही. नाव पुकारलेले ताबडतोब आत या. कब्जा घेतला
मार मार,
हनुमंत गावडे, तयारीला लागा आपण.
वड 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 वड, नीट नीट.
श्रीकांत दंडे आणि सूरज गावडे कुस्ती ठरली. कपडे काढा या लवकर, ताबडतोब यायचं. 9 नंबर. हा चला लागा तयारीला आता. कपडे काढा, एकामेकाकडे बघू नका, डोळ्यानं खुणवू नका, कपडे काढा, तयारीला लागा. कपडे काढा आता, लागा तयारीला, चला लवकर.
कुस्ती निकाली झाल्याशिवाय इनाम मिळणार नाही.
कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, शिक्षक, व्यापार, उद्योजक सगळ्यांना घामाचा दाम एकत्र केला वर्गणीच्या रूपानं. हा कष्टाचा पैसा आहे, इमानदारीनं घेऊन जायचा. राजेंद्र बिचुकले माईकशी संपर्क करा आपण. राजेंद्र अक्षय हुबाले. हा
पॉइंट वर घ्या, घ्या पॉइंट वर घ्या. पॉइंट वर घ्या म्हटल्यावर खेळती ती. हो.
हा गुणावरती कुस्ती घ्या ती. राजेंद्र बिचुकले माईकशी संपर्क करा आपण.
आणि सुनील वाघमोडे एका गडीवरचा पोरगा महाराष्ट्र चॅम्पियन राहुल वावसरचा पट्टा शुक्रवार पेठ आणि फलटण विजय झाला. ओम निमगिरे आत या, विश्वजीत मदने आत या. गुणावरती कुस्ती लागली. हो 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 लावून घ्या कुस्ती. आणि पंच म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन विक्रम तात्या कोकरे आत या. आपण तात्या पंच म्हणून आत या. ऍडव्होकेट माननीय श्री सरफराज शेख साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस आलेलं आहे. सोमनाथ बरकडे आत या पंच म्हणून. सोमनाथ बरकडे हा त्यांच्याकडे कुस्ती द्या सोमाकडा, पलीकडे सूर. हा आणि कुस्ती लागते. ओम निमगिरे सोमंतरी हात वरती कर जरा. 12 नंबरची कुस्ती लागते. आणि विश्वजीत मदने निरावागचा पैलवान आहे. मुंबई महापौर केसरी भारत मदनेचा पुतण्या पैलवान बाळासाहेब मदने आबाचा चिरंजीव, काळ्या रंगेचा आणि काळ्या रंगेचा गोरा गोमटा, उंचीला जवळ असलेला, उजव्या पायाला काळा निक्याप लावलेला ओम निमगिरे सोमंतरीचा पैलवान आहे. खाशा बाकरच्या वस्त्राचा पट्टा. अशी कुस्ती चालू राहिली.
नीट वड आहे, नीट वड.
कुस्ती शौकीनांच्या डोळ्याची आणि हृदयाची भूक आज भागली खऱ्या अर्थानं. खाट आणि खशेल कुस्त्या, काटा कुस्त्या. देवराज कदम माईची संपर्क करायचा. देवा कदम आत या देवा. कब्जा घेतला इकडे नवनाथ सुळणा, पायल चव्हाण आणि आर्यन चव्हाण.
आत न बांध.
नवनाथ चव्हाण यांच्याकडून दोघांना 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस घेऊन जा पैलवान. कुस्ती करायचे पलीकडे गुणावर कुस्ती लागली. पिसाळ पैलवान सूचना द्या दोघांना. निलेश खताळ आलेला आहे. सयाजी मदने, धीरज बिवरकर, आकाश सोनवणे कॅन्सल केल्यावर येणार का तुम्ही?
स्वराज गावडे आलेला आहे. पप्पू दरस येणार आहे का नाही? तू चल पुढं. पप्पू दरस गैरहजर आहे. हा, स्वराज गावडेची जोडून कुस्ती लावा दुसरी. कुमार महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी ओम निमगिरेची निवड झाली. टाळ्या करा की फलटण तालुक्यातलं सोमंतरी गावचं पोरग. खरोखर कौतुक आहे खाशाबा करचे वस्ताचा. मारुती मंदिरापुढं उघड्यावरती माती टाकून सराव घेत होते. लॉकडाऊन उघडलं आणि खरोखर नंतर त्यांनी.